नवी मुंबईतील स्थानिक भूमिपुत्र आणि प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्न समस्यांकडे दुर्लक्ष करून नाईक परिवाराने कायम उपेक्षाच केली आहे, असा थेट राजकीय आरोप युवक काँग्रेसचे नेते अनिकेत म्हात्रे यांनी नाईक परिवारावर लगावला आहे.
या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्हा प्रकल्पग्रस्तांना जे आहे ते नेहमीच जे आहे या नाईक परिवाराकडे जे आहे उपेक्षित ठेवलेलं आहे. यांनी कधीच प्रकल्पग्रस्तांसाठी जे आहे ते आवाज उचललेला नाहीये. आपल्याला माहित असेल की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते डी बा पाटील साहेबांचं नाव द्यावं यासाठी या ठिकाणी प्रकल्पग्रस्त जे आहेत ते आग्रही होते. आम्ही आंदोलन देखील केली. दोन तीन वर्षाआधी ज्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्याचा प्रस्ताव देखील मंजूर केला होता, परंतु आज देखील हा प्रस्ताव जो आहे तो केंद्र सरकारकडे प्रलंबित आहे. त्या संदर्भात इकडचे आमदार का बोलत नाही, का पाठपुरावा करत नाही, का आज एवढे वर्ष लागले तरी पण हा विमानतळाला नाव देण्यामध्ये अपयशी ठरलेले आहे? तर या गोष्टीचा जो आहे प्रकल्पग्रस्त निश्चितच विचार करणार आहेत आणि या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यांना जागा राखल्याशिवाय गप्प बसणार नाही.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, ऐरोली, नवी मुंबई.